दुर्गा सप्तशती अध्याय दहावा. शुम्भवध. मस्तकावर चंद्रकोर धारण केलेल्या शिवशक्ती स्वरूपा भगवती कामेश्वरीचे मी हृदयात ध्यान करतो. तिची कांती तप्त सुवर्णासमान सुंदर व तेजस्वी असून सूर्य, चंद्र व अग्नी हे तिचे तीन डोळे आहेत. तिने आपल्या मनोहर हातात धनुष्यबाण, अंकुश, पाश व शूल ही आयुधे धारण केली आहेत. मेधा ऋषी सुरथाला म्हणाले, हे राजा, रणांगणात आपला प्राणप्रिय बंधू मरण पावला असून दैत्यांच्या सेनेचाही संहार होत आहे हे पाहून संतापलेला शुंभ चंडिकेला उद्देशून म्हणाला, हे दुष्ट दुर्गे, तू बळाचा अभिमान करून व्यर्थ घमेंड करू नकोस, कारण तू स्वतःला मोठी पराक्रमी मानत असलीस तरी इतर देवींच्या सामर्थ्याच्या आश्रयावरच लढत आहेस. तेव्हा देवी म्हणाली, अरे दुष्टा, या जगात मी एकटीच आहे. येथे माझ्याशिवाय दुसरे कोण आहे? या देवी माझ्या विभूती आहेत आणि माझ्यातच प्रवेश करीत आहेत. पहा. त्या समयी ब्रह्माणी आदी सर्व देवता तिच्या शरीरात विलीन झाल्या आणि त्या ठिकाणी एकटी अंबिकाच राहिली. ती शुंभाला उद्देशून म्हणाली, मी माझ्या प्रभावाने अनेक विभूतींच्या रूपात येथे उभी ठाकली होते. ती सर्व रूपे मी आवरून घेतली आहेत. आता या युद्धात मी एकटीच आहे, तेव्हा तूही सांभाळून राहा. ऋषी म्हणाले, हे राजा, त्यानंतर सर्व देव आणि दैत्य पाहत असतानाच देवी व शुंभ या दोघांचे भीषण युद्ध सुरू झाले. बाणांचा वर्षाव, तीक्ष्ण शस्त्रे व दारुण अस्त्रांचे प्रहार यामुळे त्या दोघांचे युद्ध सर्व लोकांना महाभयंकर वाटू लागले. त्यावेळी अंबिकेने जी शेकडो दिव्य अस्त्रे सोडली ती सर्व दैत्यराजाने निवारक अस्त्रांनी नष्ट केली. अशाच प्रकारे त्यानेही जी दिव्य अस्त्रे फेकली ती सर्व परमेश्वरीने उग्र हुंकार दिकांनी सहजगत्या नष्ट केली. त्यानंतर त्या असुराने शेकडो बाणांनी देवीला आच्छादून टाकले. त्यामुळे संतप्त झालेल्या तिने बाणांनी त्याचे धनुष्यच तोडून टाकले. धनुष्य तुटताच त्या दैत्याधिपतीने शक्ती हातात घेतली, पण तिने त्याच्या हातातली शक्तीही चक्राने तोडून टाकली. तेव्हा तो हातामध्ये खडग व शतचंद्र चिन्हांनी युक्त अशी तेजस्वी ढाल घेऊन देवीवर धावला. पण तो चाल करून येत असतानाच चंडिकेने आपल्या धनुष्यातून सोडलेल्या तीक्ष्ण बाणांनी त्याची सूर्यकिरणांप्रमाणे तेजस्वी असलेली ढाल आणि खडक तोडून टाकले. त्यानंतर त्याच्या रथाचे अश्व व सारथीही नष्ट केले. तेव्हा अश्व, धनुष्य व सारथीहीन अशा त्या दैत्याने तिला मारण्यासाठी भयंकर मुद्गल हाती घेतला. पण त्या मुद्गलाचा आघात होण्याआधीच तिने तीक्ष्ण बाणांनी त्याचे तुकडे.